काय थंडी आहे.
अरे इथं काही नाही, थंडी आमच्या काळात राज आहे. हातपाय वाकडे वाजा थंडी ना.
म्हणूनच जुने लोक वाकडे चालते आहे ना. बायको जाय चहा ठेवी मला. उतरली का रातची? राती तर रावणा होता अंगात. अव दारू प्यासाठीच बनवेले. एंट्रेस बी प्यासाठी बनवेले. डोसाना दोन तीन गोट. तुला बेल्टाची सर्व्हिस पाहिजे वाटत. मग आता नशीबच फुटकय, तो सारखा मेला भेटला मले. अव अवदसा तो टेन्शन मुळे दारू पी तुम्ही. मी तर लहानपणी दारूचा थेंब सुद्धा पित नव्हतो तुम्ही. पैदा झाल्यापासून 2 वर्ष नुसता दुधावर होतो मी. गंगाराम बाबा जर खरे सत्याचे असेल ना तर तुला किडेच पडू देईन. गंगाराम बाबा हे कोणते देव आहे? देवनी मवा आजा होता.
अरे भांडणं कशाला करता?
बरोबर आहे बाबा तुमचं, भांडण करून काही फायदा नाही. डायरेक्ट धरून आपतो का?
अरे बेवड्या, मावा मनाचा अर्थ आहे प्रेमानं राहा.
बाबा मी सगळ्या संग प्रेमानच राहते. सगळ्या संग? अशी किती नवरे तुये? अरे मोकार बोकाच्या, सगळ्या संग म्हणजे सगळ्या परिवारासंग प्रेमानं राहते. मग मी नाही राहत का परिवारासंग प्रेमा? आजकाल जे पाहते जिंदगीला कटाळेले, मग खुश कोण आहे? साहेब चहा घेतला का? हा, 2 कप आणि डबरे डबे खाल्ल्या. अरे बळजबरी फायदा होय लावल्यात, काही काम धंदा पाय ना. तो संगची पोरं कुठे कुठे चिटकले ना. डाडी फक्त काही दिवस थांबा, तुम्हाला घरात राहायचं काम नाही पडणार. अरे वा, म्हणजे बंगला बांधतो तुम्हासाठी? नाही हो डाडी, हे घर पत्त्यात हारून झोपडीत नाही तुम्हाला. माणूस जितका गरीब राहील तितका खुश राहतो. हराम खोरा, कधी कधी मला डाऊट येतो तू मै चावले का म्हणून. म्हणजे मायावर शक करवले का तुम्ही? अव अशी बिंडोक आवल्यात मी राहू शकत नाही.
काऊन नाही राहू शकत? मै आवले बी बिनडोकच निघली ना.
बाबा काय आहे ना बिंडो की मी तुम्हाला घरातून काढून दिलं का?
अरे टकल्या, काढून दिला असतो तो, पण घर जमीन माय नावावर आहे म्हणून तुला चाळे करता येऊ राहिली नाही.
लोक किती जीव लावते त्याच्या पोरायला. अव तोयामुळे बिघडे अंड. डाडी माया मामला मोठ्या आवाजात बोलायचं नाही. बाळा जावा तू माझ्या चड्डीत पाण्याच्या स्वरूपात होता ना तेव्हापासून ती मै बायको आहे. त्याच्यामुळे मला नाही शिकवायचं मी काय करायचं आणि काय नाही करायचं. राहुल भावा आज मी लय खुश आहे. काऊन घरच्यान काढून दिला काय तुला? अहो कधी ते शुभ शुभ बोलायचा, आज मला पोरगी पाहायला जाणे. कुठं? कॉलेजवर? कॉलेजवर पोरी पाहत असते का? अरे मला लग्नाला पोरगी पाहायला जाणे.
कोण आहे ती फुटेल ना शिबाची?
मतालडे माणसं कमीच बोलन पण टोचूनच बोलन. याच्यामुळेच तुम्हाला लहान लेकरं पाणी देत नाही.
अरे पिस्तुल्या, तू घरच्याच्या जीवावर जगू राहिला, त्या पोरी काय खाऊ घालसोन?
जे मी खातो ते खाऊ घालीन तिला.
काय शिव्या?
शहा थोडी खातो मी, भाजी भाकर खातो. पोरगी कशी केली श्यामे? 2 डोळ्याची, 2 पायाची, 2 हाताची, 2 कानाची आणि 2. चुप, समजलं मला. तू बाबा बी चालता बरं का पोरगी पाहायला?
मी काय करू आता पोरगी पाहून?
अहो तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी पहा. पोरीचं चालणं कसं आहे, बोलणं कसं आहे, हे म्हातारड्या माणसा चांगलं समजतं. श्याम्या आजकालच्या जमान्यात जी पोरगी इंस्टाग्राम वापरत नाही तीच चांगली आहे.
नातू, आजकाल ज्या पोरी फोन वापरत नाही त्या बी शांतीत क्रांती करत्या. मी नी त्या.
उद्या ना बाबा, लग्न झाल्यावर चांगली जिरणी तेव्हा समजून गेलं. तुमची जिरली वाटत.
मोठ्या माणसाला असं बोलत असते का? खरं बोललं का आला लगे मधामधी मोठा माणूस.
श्याम्या, कधी पोरगी पाहायला गेला ना तर पोरीच्या मायाकडे जास्त लक्ष द्यायचं.
अहो बाबा, पोरी संग लग्न करणे, पोरीच्या माय संग थोडी लग्न करणे.
खेकड्या, जशी कंपनी तसाच प्रोडक्ट राहतो.
काकू, तुम्ही काही बोलल्यास नाही आज. काय बोलतो, आमच्या पोराचं लग्न लावून घेतले आम्ही शिकून, ती शिकू देता आम्हाला काम. सासूबाई, भांडे घासले का? भांडे घासाच काही काम नाही, बघून येतात कडे येतात जेव्हा जाऊ आपण आज बसून. राहुल, चाल एकदा आपण मग बायोडाटा बनवून घेऊ. चाल मग. बाबा बंगाली, बाबा बंगाली, लगन जमत नसल उदी देतो, जमेल लगन मोडाचा असन पावडर देतो, तोंड पाहून नशीब सांगतो, बायको भेटासाठी अंगारा देतो. ए राहुल, चाल एकदा मग नशीब पाहू आपण. श्यामे, रिकामा हाताने घरात भूत घालून घेणे बर का. काही नाही होत, ये रे, आपण आज पोरगी पाहायला चाललो, पाहू ना काय सांगते तर. बाबा, मग नशीब सांगा ना, मग लगन कधी होईन? बोला बाबा बंगाली, बच्चा खरं कधी सांगणार?